श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. Eshwar Savli या चॅनलमध्ये तुम्हा सर्व स्वामी भक्तांचे मनापासून स्वागत आहे. स्वामी भक्त हो, आजचा स्वामी संदेश तुमच्यासाठी आहे. शांतपणे ऐकावे. कितीही मोठी इच्छा असू दे, हा संदेश ऐकताच ती पूर्ण नक्कीच होणार. काय तोटा आहे आपल्या भाग्याला, काय तोटा आहे आपल्या भाग्याला, सद्गुरूंचे पाय आहे डोके ठेवायला, सद्गुरूंचे पाय आहे डोके ठेवायला. काय भीती आहे आपल्या साऱ्यांना, सद्गुरू नेहमी आहेत आपल्या मार्गदर्शनाला. जरा का थोडेही भटकणार, माऊली लगेचच डोळे वटारणार. हाताशी धरले आपल्याला, आहे का हिंमत काळाची तरी जवळ यायला? ब्रह्मांडही थरथरते पाहून माझ्या गुरुमाऊलीला, ब्रह्मांडही थरथरते पाहून माझ्या गुरुमाऊलीला, अनंत जन्माची पुण्य आलय आज फळाला. जसा आईचा आधार तान्ह्या लेकराला, जसा आईचा आधार तान्ह्या लेकराला, तसा गुरुमाऊलींचा आपल्याला. फक्त दर्शनानेच पुरे आहे पतितांचे पावन व्हायला. काय तोटा आहे आपल्या भाग्याला, सद्गुरूचे पाय आहे डोके ठेवायला. गरज नाही लागत कुणाची, भीती वाटत नाही कशाची, स्वामी सोबत असताना मार्गही सोपे होते, अंधारही नाहीसा होतो स्वामी सोबत असताना. कशाला कुणाची वाट बघावी, का उगाचच कसली काळजी करावी? सामोरे जा तुम्ही प्रत्येक संकटाला, घाबरू नका उद्याच्या संकटाला. स्वामी असेच असतील आपल्या नेहमी सोबतीला. हे स्वामी राया, असेच सोबती राहा माझ्या आणि इतरांच्याही. मित्रांनो, तुमचा जर स्वामी शक्तीवर विश्वास असेल तर आत्ताच आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि कमेंट बॉक्समध्येही माझे स्वामी शक्तीवर विश्वास आहे असे टाईप करा. भाग्यवंत ठराल. दगडातून मूर्ती बनविण्यासाठी दगडाला टाक्याचे घाव सोसावे लागतात. दगडातून मूर्ती बनविण्यासाठी दगडालाही टाक्यांचे घाव सोसावे लागतात. तसेच आपल्यातील मानवी मूर्ती बनविण्यासाठी आपल्यालाही परिस्थितीचे घाव सोसावे लागतात. चालता चालता कधीतरी ठेच लागणारच. जगायचं म्हटलं तर दुःख हे असणारच. ठेच लागणार म्हणून चालणं का सोडायचं आणि दुःख आहे म्हणून जगणं का सोडायचं? दुःखातही आनंदाला कुठेतरी शोधायचं. आतून रडतानाही दुसऱ्याला हसवायचं, याला जगणं म्हणतात. प्रत्येक व्यक्तीमध्ये गुणवत्ता आणि कमतरता दोन्हीही असतात. फरक फक्त इतकाच असतो, जो मनापासून पाहतो त्याला गुणवत्ता दिसते आणि जो तपासून पाहतो त्याला कमतरता दिसते.
रात्री झोपण्याआधी आपण केलेल्या दिवसभराच्या चुकांसाठी सर्वांची मनापासून माफी मागावी. आपल्या हातून घडलेल्या कळत न कळत झालेल्या चुकांची माफी मागावी. तुला पहाटे जाग येण्याआधी मी माफ करेन असे स्वामी म्हणतात. जीवनात कितीही अडचणी असो, चिंता केल्यावर ते अजून जास्त होतात. शांत राहिल्यावर त्या कमी होतात. संयम राखल्यास ते संपून जातात आणि परमात्माचा आभार मानल्यावर त्या अडचणी आनंदात बदलून जातात. क्षण सुखाचे, दोन क्षण दुखाचे, हे आयुष्य आहे, असंच चालायचं. माणसे भेटतील, वाटेत जात असताना काही हात देतील, त्यांना सोबत घेऊन चालायचं, तर काही हात सोडून मोकळे होतील, त्यांना तिथेच सोडून द्यायचं. हे आयुष्य आहे, असंच चालायचं. घडत नाही मनासारखं म्हणून रडत नाही बसायचं. दुसऱ्यांचं सुख बघून कधी जळत नाही बसायचं. प्रत्येकाचा एक दिवस ठेवले आहे देवाने, त्या दिवसाची वाट पाहत आनंदाने जगायचं. जीवनात कोणत्याही गोष्टीसाठी मी समर्थ आहे असे म्हणण्यापेक्षा स्वामी समर्थ आहेत असे म्हणा. मग स्वामी महाराज काम कसे पूर्णत्वास नेतात ते पहा. हातात हात घेतला तर मैत्री होते, दोन्ही हात जोडले तर भक्ती होते, कुणाला हात दिला तर मदत होते आणि कुणी हात पुढे केला तर अशक्य ते शक्य होते. प्रत्येकासाठी प्रार्थना करा, कदाचित एखाद्याचे नशीब तुमच्या प्रार्थनेची वाट पाहत असेल. असं कुठलेच सुख नाही जे आयुष्यासाठी समाधान देईल, पण समाधानातच इतकं सुख आहे जे आयुष्यभर तुम्हाला पुरून जाईल. जेव्हा एखाद्याच्या अनुपस्थितीमध्ये तू त्याची निंदा करतोस तेव्हा तू त्याची शारीरिक व्यथा, त्याचे कर्म स्वतःवर ओढून घेत असतोस. एवढेच नाही तर जो मजा घेत असतो, ऐकत असतो, तो सुद्धा त्या कर्माचा भागीदार होत असतो. सोड इतरांची गोष्ट, जरा स्वतःकडे लक्ष दे. मी इथे सर्वांचा हिशोब घेतो, तू तुझे कर्म चांगले ठेव, भिवू नकोस बाळ, मी तुझ्या पाठीशी आहे. तर स्वामी भक्त हो, आजचा हा स्वामी संदेश तुम्हाला खूप आवडला असेल. तुमची सर्व इच्छा, तुमच्या सर्व आकांक्षा श्री स्वामी समर्थ महाराज पूर्ण करो अशी स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी मी प्रार्थना करते आणि आजचा हा व्हिडिओ इथेच थांबविते. पुन्हा भेटूयात एका नवीन विषयावर. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.